प्रजासत्ताक दिन निबंध मराठी. प्रजासत्ताक दिन हा भारत देशाचा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारी रोजी हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी एकोणीसशे पन्नास साली भारताचे संविधान लागू झाले आणि भारत एक प्रजासत्ताक देश बनला. या दिवशी दिल्लीच्या राजपथावर भव्य परेड आयोजित केली जाते. या परेडमध्ये भारतीय सशस्त्र दल, विविध राज्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि विविधता दर्शवणारे झांजर सादर केले जातात. हे सर्व पाहण्यासाठी देशभरातून लाखो नागरिक उपस्थित राहतात. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने विविध शालेय कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करण्यासाठी विविध स्पर्धा, निबंध लेखन, कवी संमेलन आणि नृत्य गायनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी भारतीय ध्वजाचे ध्वजारोहण केले जाते आणि सर्वत्र देशभक्तीची गाणी गाजते. प्रजासत्ताक दिन हा केवळ एक उत्सव नाही, तर तो आपल्या संविधानाच्या महत्त्वाची जाणीव करून देतो. या दिवशी आपण आपल्या देशाच्या विविधतेत एकता, समानतेची भावना आणि लोकशाहीच्या मूल्यांचे पालन करण्याचा संकल्प करतो. प्रजासत्ताक दिन हा आपल्या देशाच्या इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि आपण सर्वांनी या दिवशी एकत्र येऊन आपल्या देशाच्या प्रगतीसाठी काम करण्याचा संकल्प करावा.